तर मुंबईच्या मेघवाडी पोलिसांनी मोठी कारवाई करत कोडेनयुक्त कफ सिरपचा तब्बल एक हजार एकशे पंच्याण्णव बाटल्यांचा साठा जप्त केलाय. हा धक्कादायक प्रकार जोगेश्वरीच्या प्रेमनगर भागात उघडकीस आला असून मुख्य आरोपी शमशाद शेख पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. मात्र पोलिसांनी शिताफीने त्याचा माग काढत त्याला गोव्यातून अटक केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे मेघवाडी पोलिसांनी अमीर खान की चाल प्रेमनगर येथे छापा टाकला. पोलिसांना पाहताच शमशाद शेख खिडकीतून पळून गेला. मात्र पोलिसांनी त्याच्या घराची झडती घेतली असता कोडेनयुक्त एक हजार एकशे पंच्याण्णव बाटल्या जप्त करण्यात आल्या, ज्यांची अंदाजे किंमत पाच लाख सत्त्याण्णव हजार एवढी आहे. आरोपी फरार झाल्यानंतर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे त्याचा गोव्यात शोध घेतला आणि अटक केली. या कारवाईत मेघवाडी पोलिसांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कानडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ आणि त्यांच्या पथकानं उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. दरम्यान ही कारवाई Meghwadi Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी जाधव यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक कानडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ, पोलीस उपनिरीक्षक भोसले गुसिंगे, पोलीस हवालदार दत्ता माने घोडके, पोलीस शिपाई बागुल बाविस्कर, सैदाने औंध माने गावडे, पोलीस हवालदार जाधव यांनी यशस्वीरित्या पार पडले. तर मुंबईसारख्या महानगरात अंमली पदार्थांची तस्करी मोठ्या प्रमाणावर वाढते आहे. मात्र मेघवाडी पोलिसांच्या वेळीच केलेल्या कारवाईमुळे मोठा साठा रस्त्यावर येण्याआधीच जप्त करण्यात आलाय. तर पुढील तपास सुरू असून या कारवाईमुळे अंमली पदार्थ विक्रीच्या मोठ्या साखळीचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे.